तू वीस हजार रुपये महिना आहे म्हणतो, सतरा हजार रुपये तुझा हप्ता जाणार, तीन हजार उरणार, तीन हजार तू डिझेल टाकणार, सीएनजी भरणार का तुझा घरातला गॅस भरणार का तू किराणा भरणार का घर भाडं देणार का? काय ग, काम बाकी बाई.
काय ताई, काय चाललंय तुमचं?
काय नाही बाई, काम चाललंय मग शेतामध्ये. तुम्ही कसं काय अशा अचानक आले?
अहो ताई, आम्ही ना गाडी घेतली तर आम्हाला पूजा करायची, तर येशाल का तुम्ही?
गाडी घेतली?
हम्म.
पंचवीस लाखाची गाडी घेतली
अय्यो
आणि ती तुला आनंदाची बातमी द्यायला आलो आम्ही.
आणि फोन पण घेतला, आयफोन.
बाबू, चांगलंय चांगलंय, अशीच प्रगती करत राहा. हो
तर गाडी घेतली आहे तर आपली गाडी ना येणार आहे, तर तुला पूजा करायला आमंत्रित कर द्यायला आलेलो आहे दोघं पण आम्ही.
हा,
मला शेतीच्या कामामुळे जमणार नाही. आणि कशाला गाडी गोड घेत बसले रे रिकाम? पंचवीस लाखाची गाडी जोक आहे का आता ते?
मग काय होतं आता आपण कवर टू व्हीलर मग
आता आम्ही फिरायचं नाही का काय? आताच मला लग्न करून आणलं मामा, मला फिरायला गाडी नको.
तुला फिरायला गाडी? अगं बाई, तुझ्या आई बापाची इथे तू बैलगाडी न्या माळरानामध्ये हिंडायची, आणि तुला आता पंचवीस लाखाची गाडी लागते का फिरायला?
माझ्या आई बापाचं नका काढू.
जाऊ दे ना, गाडी घेतली तर सगळे फिरणं होईल, माझ्या बायकोला पण फिरणं होईल आणि आपली फॅमिली पण फिरणं होईल ना.
अरे गाडी घेतली म्हणजे तुला काय त्याच्यामध्ये काय फक्त मुतलांग गाडी चालवली का? त्याच्यात पेट्रोल डिझेल काही लागणार का नाही?
करू ना मग माणसं आपण पण मोठे स्वप्न बघायचे क- कधी पण.
काय करू? पगार किती तुला?
कोणाला?
तुला वीस हजार पगारामध्ये तू पंचवीस लाखाची गाडी घेतली आणि ही पोरगी कामाला जाते का?
मला वीस हजार. हा. नाही
खाणार काय मग?
करू आपण स्वप्न, आपलं स्वप्न तर पूर्ण आलं ना गाडी
काय करू?
हा,
घेण्याचं.
अरे कॅश डाऊन पेमेंट किती भरलं
एक लाख रुपये.
भाई? आणि ते कुठून घेतले?
हा होते, मी साचवलेले होते.
ती एक एकर जमीन विकली आम्ही.
कोणती एक एकर?
तिकडे नाही का त्या बांधाला आहे त्या साईडला.
तुम्ही एक एकर जमीन विकून गाडीचं डाऊन पेमेंट केलं, तुम्हाला आता का हप्ता किती आला गाडीला?
सतरा हजार हप्ता आहे.
बाई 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 बाई, वीस हजार पगार.
जाऊ दे ना, तुम्ही कसं टेन्शन घेता. चला तुम्ही पूजाला चला, आपण पेढे बिडे खाऊ.
अगं ऐक ना,
मला पूजा बिजाला नाही यायचं, हे मला
अगं ऐक ना, तुझ्या भावाची गाडी झाली, हे किती मोठं स्वप्न आहे.
हा, यांचं लय मोठं स्वप्न होतं.
अरे येड्या कुणीकडचा.
तुम्ही कशाला कटकट घालताय? एवढी छान गाडी आली लक्ष्मी दारात आणि तुम्ही कटकट.
अगं ए कटकट तोंडाची आहे, तुला काय अक्कल आहे का? लाली लिपस्टिक लावून नुसत्या गाड्या घेऊन काय होत असतात काय? तुझा मेकअपला दोन चार हजार रुपये खर्च लागत असेल महिन्याला.
आणि बघ, आणि ऐक ना ताई,
तेच तुमच्या डोळ्यात येतं. आम्ही आम्ही काय घेतलं का लगेच तुमच्या डोळ्यात येतं. हे काय असं ते welcome नाही करणार.
आणि ऐक ना ताई, वेळ आली तर आपण तिला जॉबला पाठवू ना, ती जॉबची तयारी ठेवल ना.
अरे पण तू जॉबची तयारी ठेवस तर पुढे पोरांचा प्लॅनिंग करायचा, त्यांचे शिक्षण आहे, तुमचं अजून घरदार नाही. घरदार तुम्हाला एक सांग, तू गाडी घेतली, त्या गाडीमधून इन्कम काय आहे तुला? घर घेतल्यावर तर तुझं घरचं भाडं वाचलं असतं ना.
अगं इन्कम नाहीये मला माहिती आहे, पण एक स्वप्न होतं माझ्या गाडी घेण्याचं स्वप्न, फोर व्हीलर पाहिजे
अरे
जाऊ दे ना ताई, आमचं आम्ही बघू ना.
मला स्वतःची.
तुम्ही कशाला मध्ये जास्तच घुसू राहिले.
अरे अरे मला काय घेणं देणं नाही, पण ते तुमचे ते हप्ते बिप्ते थकले ना, हाय ती गाडी म्हणजे लाख रुपये बी जातील आणि गाडी जाईन.
कशाला तुम्ही उद्योग घालताल रिकाम?
तुझ्या भाऊ एवढी वेळ येऊन नाही देणार, तुला तुझ्या भाऊ विश्वास आहे ना?
तुम्ही आमची लायकी काढताय का?
काय विश्वास नाहीये लायकी म्हण.
लायकी काढताय का?
मग आता लायकी काढायची.
आता एवढी शेती आहे, आम्ही टाकू विकून.
हा मग तुमच्या बापान ती विकायसाठीच केली सगळी.
तू गप नाही, शेती विकायचं कशाला बोलू राहिली?
अशा शेत्या विकून जर गाड्या
अगं
त्यांना माहिती पाहिजे ना.
घेतल्या असत्या ना तर लोक.
नाही, आपल्याला सांगायचं नाही ते, तू कशाला सांगू राहिली?
ए भाऊ, बायकोचा बैल, तुझ्या माहिती करता सांगते, अशा शेत्या विकून आहे ना गाड्या गोड्या होत नसता.
अगं शेती नाही विकणार मी, तो भाऊ कमवतो ना.
काय
युवा
हे जाऊ द्या हो, या गावच्या बाहेर काय करणार आहे, आपण मजा करू चला.
कमवतो? काय मजा करू? वीस हजार मध्ये तुझ्या कुणी घरच्यांनी गाडी घेतली होती का?
तू पूजा करायला येणार आहे का नाही मला ते सांग.
हप्ता सतरा. मी अ, गा- बिलकुल पूजा बिजा करायला येणार नाही.
एवढी आनंदाची गोष्ट आहे, मी तुला बोलवतोय, तू मला.
अरे तू जर अख्खे कष्ट करून पहिले घर घेतलं असतं ना तर मी हक्काने आले असते. मी म्हटले असते भाऊ मी दोन मी देते दोन पाच लाख रुपये.
अगं आज गाडी घेतली, उद्या घर घेऊ ना.
पहिले घर महत्वाचं आहे, तुझ्या राहण्याचं खोपा तर कर एकदा. त्या गाडीला मेंटेन तुला माहिती काय? बघ तू वीस हजार रुपये पगार आहे म्हणतो विकास, तू एक एक अं, शिकलेली पोरगी आहे ना, तुला एवढं तुझ्या आईबापाला तू विचारलं का का वीस हजार मला पगार आहे माझ्या नवऱ्याला, सतरा हजार रुपये गाडीचा हप्ता आहे, घराचं भाडं.
माझ्या आई बाबाच्या घरी मला मजा करायला नाही भेटली, माझा नवरा मजा करून देतोय, मला फिरवतोय.
अगं फाशी घेईन तो, फाशी घेईन.
अगं पण मी ना असं ऐकलंय, माझ्या मित्रांनी मला एक सल्ला दिला होता, मी तो सल्ला ऐकलाय की स्वतःचं घर घेण्यापेक्षा भाड्याच्या घरात राहून आहे ना मस्त सुखी राहायचं, खर्च कमी
काय
हा
होतो आणि ना पैसे पण सेव्ह होता.
म्हणजे आयुष्यभर भाडंच भरायचं.
मग जाऊ दे ना, सहा हजारात आपलं घर भाडं जातंय, बाकीचे पैसे उरले गाडीचा हप्ता आणि बाकी.
अरे सहा हजार भाडं जातं, छोटस एखादा वन आर के बघितलं असतं दहा बारा लाखेपर्यंत, त्याला लाख रुपये भरले असते, तुला आठ नऊ हजार रुपये हप्ता आला असता.
अगं आपलं हे ना यशाचं,
जाऊ दे, तुम्हाला लई चिंता आहे ना आमची, एखादा हप्ता आमचा देऊन टाका.
अगं तू थांब ना, हे ना यशाची आपली पहिली पायरी, आपली दुसरी पायरी घर राहील ना.
यशाची पहिली पायरी ही घरा घर असतं. राहण्यासाठी जर घर नसेल तर गाडीमध्ये राहणार आहेत काय तुला? घर भाडेकरांनी काढून दिलं, घर भाडं कशाचं भरणार आहे तू आता?
मला माझ्या स्वतः विश्वास आहे आणि माझी बायको आहे ना माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे ना.
अरे ती फुकट खायला.
अहो जाऊ द्या, ही बाईच्या डोळ्यात खूप तर आपलं चांगलं झालेलं बघवत नाही.
तुझ्या डोक्यात अक्कल आहे का तुला? काही अक्कल आहे का? तो नवऱ्याला बंधू बंधू पार मॅड झाला ना बिना
तू तिला नको
तो
अकलीचा.
मारू, तू तिला नको मारू, मी तुला आनंदाची बातमी द्यायला आलो.
तुमच्या बहिणीला समजून सांगा, डायरेक्ट हात उचलते माझ्यावर.
मी पेढे पण घेऊन येणार होतो पण.
तू हे असे उद्योग घालणार असेल ना भाऊ, आमची तिथे आनंदाची बातमी सांगायला येऊ नको, कशालाच येऊ नको. ही कर्ज पायी धंदे आम्हाला जमत नाही. ही बाकीचे हे आत्महत्या करतात ना, हे सुसाईड बिसाईड, तू बघ सत्तर टक्के जे श्रीमंत लोक असतात ना, दोन दोन कोटीच्या गाड्या घेतात आणि त्याच्यावर जवळ दीड दीड कोटी कर्ज राहतं.
अगं ताई हा बोल बोल.
ते ऐकून घे मग, ऐकत ऐकत कर. ते लोक सुसाईड का करतात माहिती का? कर्ज बोकंडी करताना लाज नाही वाटत.
मला तर आता असं वाटतंय तुला माझं आहे ना सुख बघवत नाही आणि आनंद बघणार
तू तसं म्हटलं
हा
तुम्हाला.
तरी चालत, तू तसं म्हटलं तरी चालत,
मी तेच सांगते तुम्हाला, घरी मी तेच बोलते, कटकटी बाईकडे कशाला चालता.
माझ्या दारात तू येऊच नको हे असं कर्ज करून येणार असेल तर.
तू बोलली होती ना ते खरं आहे, मला आता खरं वाटतं.
मग किती दुःखी झालं ना आपल्याला, दुःख झालं ना या बाईमुळं,
हा जाय जाय जाय.
ठीक आहे जाऊ दे.
एवढं आनंदात होत.
काय दुःख झालं? जाती गाडी ना अशी डोक्यावर घेऊन मिरा चांगलं जा.
आज आहे ना माझ्या आज आहे ना माझ्या मनात एवढा आनंद होता की माझी बहीण माझ्या गाडीची पूजा करायला येणार आहे, पण आज लय दुःख झालंय मला.
मला नाही यायचं कर्ज. ज्या दिवशी तू हक्काने, तुला मी सांगते काय विकास, तू घर घेतला असतं ना, मी तुला म्हटले असते भाऊ पाच लाख रुपये मी देते तुला. तू आता गाडीची पूजा करायला सुद्धा येऊ शकत नाही, कारण तुला सांगते तू वीस हजार रुपये महिना आहे म्हणतो, सतरा हजार रुपये तुझा हप्ता जाणार, तीन हजार उरणार, तीन हजार तू डिझेल टाकणार, सीएनजी भरणार, का तुझा घरातला गॅस भरणार, का तू किराणा भरणार, का घर भाडं देणार, का या बायकोचा मेकअपचा खर्च करणार, तू सांग मला
हा सगळ्या गोष्टी खरं आहे तुझ्या, पण होईल ना सगळं हळूहळू करू आपण सगळं.
कधी होईल? अरे मी महिनाच देते तुला.
तुम्ही आम्हाला साथ द्या, आमच्या बरोबर चांगलं होईल.
हा बरं जा जा.
साथ देते मी तुम्हाला, जा.
पण अर्जंट ताई, माझं मन खरंच दुखला. मी आनंदाची बातमी द्यायला आलो, पण तू आज मला आहे ना मन डोळ्यात पाणी आणलं.
जा जा
तुम्हाला बोलली ती बाई तुम्हाला दुःखीच करणार आहे, कशाला येता इकडं?
नाही, तू बरोबर बोलली होती हे मला प-
मग चला चला
जावा जा.
ठीक आहे, चल जाऊ आपण, जाऊ, चल.
आपण शनी शिंगणापूरला जाऊ.
अद्दल घडल्याशिवाय तुम्ही सुधारायचे नाही. काही खरं नाही या पोरांचं, यांना सांगून काही फायदा नाही. एक दिवस नाही बोंबलं झालं तर काय होईल यांचं.